नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर. कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचा आपण भाग ऐकणार आहोत चाळीसावा बिरहकौ अंग. दोहे आहेत सत्तावीस ते एकोणतीस. विरहाला परमेश्वर प्राप्तीमध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. विरहाग्नीत जोपर्यंत भक्त पोळून निघत नाही तोपर्यंत ईश्वर प्राप्ती होणारच नाही. सामान्य मनुष्याचं विरहात पोळून निघणं आणि भक्ताचं विरहामध्ये पोळून निघणं यात फरक काय आहे ते सांगितल्यानंतर आता कबीर काय सांगतायत ते बघूयात. त्यासाठी प्रथम आपण सत्तावीसावा दोहा ऐकूयात.
कबीर हसणा दूरी करी, करी रोवण सौ चित्त. बिन रोया क्यों पाइये प्रेम पियारा मित. कबीर हसणा दूरी करी, करी रोवण सौ चित्त. बिन रोया क्यों पाइये प्रेम पियारा मित.
दोह्याचा अर्थ बघूयात. कबीर सांगतात की मित्रा, हसणं सोडून दे आणि रडण्यात तिचं चित्त लाव. रडल्याशिवाय प्रियतम कसा रे प्राप्त होईल? कबीर हसणं सोडून द्यायला सांगतायत, म्हणजे लौकिक सुखप्राप्तीत सुख नाही आणि तू सुख मानू नकोस असं सांगतायत. लौकिक सुखाच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करेल त्याला लौकिक सुखही मिळेल, पण ईश्वर त्यामुळे काही प्राप्त होणार नाही. तेव्हा भौतिक सुखाकडे पाठ फिरवून ईश्वराभिमुख झालं पाहिजे आणि नुसतंच ईश्वराभिमुख होऊन सुद्धा ईश्वर प्राप्ती काही होणार नाही. मग त्यासाठी त्यासाठी तीव्र विरह वेदना हृदयात उमटली पाहिजे. ईश्वराविना सर्व जीवनच व्यर्थ वाटलं पाहिजे आणि तरच ते ईश्वरासाठी असणारं खरं प्रेम आहे असं म्हणता येईल. मराठी साखी ऐकूयात.
रडण्यामध्ये चित्त लावी तू हसणे सांडी दूर. विरह वेदना विना मिळे का प्रियतम जो अति दूर. रडण्यामध्ये चित्त लावी तू हसणे सांडी दूर. विरह वेदना विना मिळे का प्रियतम जो अति दूर.
पुढचा दोहा ऐकूयात, अठ्ठावीसावा.
जो रो तो बल घटई हसव तो राम रिसाई. मनही माही बिसूरणा जो गुण काठ ही खाई. जो रो तो बल घटई हसव तो राम रिसाई. मनही माही बिसूरणा जो गुण काठ ही खाई.
कठीण शब्दांचा अर्थ बघूयात. रिसाई, रिसाई म्हणजे नाराज होणे किंवा दूर होणे. बिसुरणा, बिसुरणा म्हणजे चिंतित होणं किंवा क्रंदन. धुणं, धुणं म्हणजे वाळवी. जर प्रियतमाच्या विरहात रडावं तर बल घटतं, शक्ती क्षीण होते आणि हसावं तर लौकिक आनंदात संलग्न होऊन राहता येतं आणि प्रिय रामापासून मात्र दूरच होतो. अशी स्थिती किंवा अशा स्थितीत ज्याप्रमाणे लाकडाला वाळवी आतल्या आत आतल्या आत पोखरते त्याप्रमाणे मनातल्या मनातच विलाप करावा लागतो. कबीर सांगतात की प्रियतमाच्या भेटीविना शरीराची तलखी होते, त्याच्या विरहात शक्ती क्षीण होऊन जाते. हसावं तर राम दूर होतो. हसावं म्हणजेच लौकिक सुखात आनंदित व्हावं, तर मग राम भेटणार कसा? रामाची भेट जर हवी असेल तर तळमळ लागली पाहिजे. कबीर सांगतात की माझंही मन विरह वेदनेने तळमळत आहे. लाकडाला वाळवी लागली की वाळवीचा किडा लाकूड आतून पोखरत पोखरत राहतो आणि बाहेरून पाहावं तर किडा काही दिसत नाही, तसंच पोखरलेला भाग देखील दिसत नाही. त्या लाकडातूनच पीठ पडत राहतं व त्यावरून कळून येतं की लाकडाला वाळवी लागलेली आहे. ती वाळवी जशी लाकूड आतल्या आत खात राहतं तसंच विरह वेदना आतल्या आत जाळत राहते आणि अशा स्थितीतच रामाची भेट होण्याची शक्यता असते. मराठी साखी ऐकूयात.
रडण्याने तर क्षीण बल मम हसता ईश्वर दूर. मनही मन क्रंदन करीतसे पोखरे लाकूड घोण. रडण्याने तर क्षीण बल मम हसता ईश्वर दूर. मनही मन क्रंदन करीतसे पोखरी लाकूड घोण.
परमात्मा कधी लौकिक सुखा समृद्धीचा उपभोग घेत असताना मिळत नाही. त्याच्या प्राप्तीसाठी अत्यंतिक विरह होत असेल तरच परमात्म्याची भेट होऊ शकते. आता पुढे कबीर काय सांगतात बघूयात एकोणतीसाव्या दोह्यात.
हसी हसी कंत न पाइये, जिनी पाया तिनी रोई. जो हसही हरी मिले, तो नहीं दुहगिन कोई. हसी हसी कंत न पाइये, जिनी पाया तिनी रोई. जो हसही हरी मिले, तो नहीं दुहगिन कोई.
कंत या शब्दाचा अर्थ आहे प्रियतम, दुहगीन म्हणजे दुर्दैवी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. लौकिक आमोद प्रमोदात कधी प्रियाची प्राप्ती होत नाही. ज्यांना प्रियतमाची भेट झालेली आहे त्यांनी विरहाची व्यथा अनुभवलेली आहे. जर सांसारिक सुखात हसत खेळत परमेश्वराची प्राप्ती होईल तर कोणीही जीव दुर्भाग्यशाली राहणारच नाही. लौकिक सुख प्राप्त करण्यासाठी जीव तळमळत असतो. जेवढी तळमळ अधिक तेवढं त्या गोष्टीच्या प्राप्तीसाठी प्रयत्न अधिक. तसंच ईश्वर भेटीसाठी जीव तळमळलाच पाहिजे. जितकी भक्ती तितकी प्राप्ती हा तर नियमच आहे. विरहाची वेदना जशी तीव्र होईल तशी ईश्वराची भेट होईल. जो लौकिक सुखात रमत असेल तर त्याला ईश्वराची प्राप्ती कशी होईल? आणि लौकिक सुखात रमूनही जर ईश्वराची प्राप्ती होत असेल तर कोणता जीव दुर्भागी राहील? लौकिक सुख हे क्षणभंगूर आहे. चक्रवत परिवंतते सुखानीच दुःखानीच, म्हणजे चाकाच्या आर्याप्रमाणे सुखदुःख हे येतच असतात आणि जातही असतात. लौकिक सुख क्षणभंगूर असतात आणि म्हणून तर जीव अक्षय्य अशा सुखाच्या प्राप्तीकरता तडफडत राहतो. सु लौकिक सुखाच्या प्राप्तीप्रमाणे परमात्म प्राप्तीसुद्धा विरहाच्या अत्यंतिक वेदनेशिवाय होतच नाही. आपण आता मराठी साखी ऐकूयात.
हसता कधी का प्राप्त होई तो, मिळे तोची विरहात. हसता हसता प्राप्त होई जर, राही कोण दुःखात. हसता कधी का प्राप्त होई तो, मिळे तोची विरहात. हसता हसता प्राप्त होई जर, राही कोण दुःखात.
याबरोबरच आपण आपला भाग चाळीसावा इथे पूर्ण करत आहोत.